नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Remember important units of Mathematics, गणितातील काही महत्त्वपूर्ण एकके कोणती याविषयी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विस्तृत जाणून घेणार आहोत. तर गणितातील काही महत्त्वाची एकके याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. तर आपण ती महत्त्वाची एकके बघणार आहोत. एक मिनिट म्हणजेच साठ सेकंद, एक तास साठ मिनिटे, चोवीस तास एक दिवस, पाव तास पंधरा मिनिटे, अर्धा तास तीस मिनिटे, पाऊण तास पंचेचाळीस मिनिटे, सात दिवस एक आठवडा, तीस दिवस एक महिना, तीनशे पासष्ट दिवस एक वर्ष, दहा वर्ष एक दशक, अर्धा वर्ष सहा महिने, पाव वर्ष तीन महिने, एक वाजून तीस मिनिट म्हणजेच दीड वाजतात, दोन वाजून तीस मिनिटे म्हणजेच अडीच वाजतात, एकशे बरोबर शंभर, अर्धाशे बरोबर पन्नास, पावशे बरोबर पंचवीस, पाऊणशे बरोबर पंच्याहत्तर, सव्वाशे बरोबर एकशे पंचवीस, दीडशे बरोबर एकशे पन्नास, अडीचशे बरोबर दोनशे पन्नास, साडेतीनशे बरोबर तीनशे पन्नास, एक डझन म्हणजेच बारा वस्तू, पाव डझन म्हणजेच तीन वस्तू, अर्धा डझन म्हणजे सहा वस्तू, पाऊण डझन म्हणजे नऊ वस्तू, चोवीस कागद म्हणजेच एक दस्ता, वीस दस्ते म्हणजे एक रीम, चारशे ऐंशी कागद एक रीम, एक गुंठा म्हणजे एक हजार एकोणनव्वद चौरस meter, एक हेक्टर बरोबर शंभर आर, एक एकर बरोबर चार हजार चौरस meter, एक meter शंभर सेंटीमीटर, अर्धा meter पन्नास सेंटीमीटर, पाव meter पंचवीस सेंटीमीटर, पाऊण meter पंच्याहत्तर सेंटीमीटर, एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर, अर्धा लिटर बरोबर पाच हजार मिलीलिटर, पाव लिटर बरोबर दोनशे पन्नास मिलीलिटर, पाऊण लिटर बरोबर सातशे पन्नास मिलीलिटर, एक किलोग्रॅम म्हणजेच हजार ग्रॅम, अर्धा किलोग्रॅम म्हणजे पाचशे ग्रॅम, पाव किलोग्रॅम म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम, पाऊण किलोग्रॅम म्हणजेच सातशे पन्नास ग्रॅम, एक किलोमीटर म्हणजेच एक हजार meter.
अर्धा किलोमीटर म्हणजे पाचशे meter, पाव किलोमीटर म्हणजेच दोनशे पन्नास meter, पाऊण किलोमीटर म्हणजे सातशे पंच्याहत्तर सॉरी पाऊण किलोमीटर म्हणजे सातशे पन्नास meter, एक हजार बरोबर एक हजार, अर्धा हजार म्हणजेच पाचशे, पाव हजार म्हणजे दोनशे पन्नास, पाऊण हजार म्हणजे सातशे पन्नास, बारा इंच म्हणजेच एक फूट, तीन फूट म्हणजेच एक यार्ड, एक मैल म्हणजेच पाच हजार दोनशे ऐंशी फूट, एक क्विंटल म्हणजेच शंभर किलोग्रॅम, अर्धा क्विंटल म्हणजेच पन्नास किलोग्रॅम, पाव क्विंटल म्हणजेच पंचवीस किलोग्रॅम, पाऊण क्विंटल म्हणजेच पंच्याहत्तर किलोग्रॅम आणि एक टन म्हणजेच दहा क्विंटल. तर मित्रांनो, ही गणिताची काही महत्त्वपूर्ण एकके होती. या बाबतीत विस्तृत असा प्रकाश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.